इस्लामपुरी अख्खा मसूर असो किंवा ढाबा स्टाईल अख्खा मसूर असो, हा बनवण्याची अगदी वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर आज आपण पाहतोय अगदी साधी सरळ सोपी पद्धत जी ढाब्यावरच्या अख्खा मसूरला सुद्धा लाजवेल आणि एवढ्या सहजतेने बनवून तयार होईल. याच्यामध्ये कुठलाच असा स्पेशल मसाला आपण घातलेला नाही आहे. जेमतेम मसाल्यामध्ये भाजी अगदी सुरेख बनवून तयार होते. कारण तुमच्या लक्षात आलं असेल की जास्त जास्त मसाले घातले तर भाजी चांगली होते, हे फक्त मिथ्या आहे. पण कमीत कमी मसाल्यांमध्ये सुद्धा भाजी अप्रतिम बनतात, कुठलीही भाजी असो. तर आज आपण ट्राय करतोय अख्खा मसूर. तर चला जास्त वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूयात. तर नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती. Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. अख्खा मसूर बनवतोय तर मग मसूरची आपण त्याला रात्रभरासाठी भिजत घालायचं. आता रात्रभर भिजत घालायला विसरलात तर काय करायचं, गरम पाण्यामध्ये भिजायचं. तर गरम पाण्यामध्ये भिजवलं ना तर एक ते दीड तासात अख्खा मसूर छान असा भिजून तयार होतो. आता भाजीचा मेन हिरो किंवा मेन इन्ग्रेडियंट जो आहे कांदा. या भाजीमध्ये कांदा जास्त क्वांटिटीमध्ये जातो. असं म्हणा की इथे आपण एक वाटी मसूर घेतलाय ना, तर एक वाटी भरून कांदा लागेल, त्यापेक्षा जास्त पण कमी नाही. इथे तीन मीडियम साईजचे कांदे मी बारीक चॉप करून घेतलेले आहेत. काही लसणाच्या पाकळ्या, बाकीचे इन्ग्रेडियंट जसं जसं रेसिपी पुढे जाईल तसे तसे तुम्हाला समजेलच. आता अख्खा मसूर बनवतोय, ढाबा स्टाईल अख्खा मसूर, त्यामध्ये तेलाची क्वांटिटी थोडीशी जास्त जाते, पण जर तुम्हाला कमी घालायचं असेल तर तुम्ही तेल कमी करू शकता. तेल थोडंसं गरम झालं, जिरं आणि मोहरी घातलेली आहे. कांदा जो आपण बारीक चॉप करून ठेवला होता तो घालूयात. कांदा इथे आपल्याला छान असा सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा जास्त घातल्यामुळे या भाजीला छान अशी गोडचट चव येते, एक टेक्स्चर येतं, खूप भारी दिसतं आणि भारी लागतं सुद्धा. तर इथे बघा, जो लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या आपण सात ते आठ, त्या मिक्सरला न वाटता असा दरदर असा खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायच्या. खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेल्या लसणाची चवसुद्धा चांगली लागते, सोबतच भाजीला टेक्स्चरसुद्धा चांगलं येतं. इथे बघू शकता लसूण आणि कांदा आपण व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. कडेने तेलसुद्धा सुटायला लागलंय. तर आता बेसिकचे मसाले घालूयात, जसे की चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि इथे मी काश्मीरी लाल मिरचीची पावडर वापरते, जेणेकरून भाजीला रंग छान येईल आणि जास्त तिखट होणार नाही. आता भाजी जर तुम्हाला छान अशी झणझणीत लागत असेल तर एक चमचा रेग्युलर लाल तिखट घालावं, जे तिखट असेल, कारण काश्मीरी लाल मिरची जास्त तिखट नसते पण कलर सुंदर येतो. बघू शकता मस्तच. इथे आपण थोडंसं एक सेकंदासाठी हे परतून घेतलेलं आहे, जेणेकरून हळदीचा कच्चेपणा आणि तिखटाचा कच्चेपणा निघून जाईल. तर आता आपण याच्यावरती घालतोय दोन चमचे धन्याची पूड आणि एक चमचा भाजलेले जिऱ्याची पूड. जो मसाल्याच्या डब्यामध्ये चमचा असतो त्याचंच मी मेजरमेंट सांगितलेलं आहे. इथे आपण ही भाजी
अख्खा मसूर अर्धा वाटी भिजत घातला होता, त्या प्रमाणातच सगळे मसाले घातलेले आहेत.
थोडंसं अरत परत झालं की जो भिजवलेला मसूर आहे तो घालायचा आणि थोडंसं छान असं मिक्स करून घ्यायचं. या प्रमाणात जर भाजी बनवली तर तीन ते चार लोकांसाठी अगदी पोटभर होते. डबल डबल घेतली तरीही चालते. आणि तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये जास्त लोकांसाठी भाजी बनवायची असेल तर सगळंच इन्ग्रेडियंट तुम्ही हे कमी जास्त करावं. इथे बघा थोडंसं पाणी आपण याच्यासोबत घातलं होतं, तर आता झाकून ठेवून आपण याला दोन मिनिटासाठी शिजून घेतलेलं आहे. परत थोडंसं गरम पाणी घातलं आणि भाजी शिजायला थोडीशी वेळ लागते, ही मसूर थोडा हळू शिजतो, तर लो टू मीडियम फ्लेमवरती आपण छान असं आता हे शिजून घेतलेलं आहे. बघू शकता दोन बोटांमध्ये घेतलं तर छान प्रकारे अशा चिपतोय मस्तच. आणि भाजीला थोडासा रस्सासुद्धा ठेवायचा, अगदीच ही भाजी कोरडी नाही करायची. आता घालतोय आपण याच्यावरती काळा मसाला, कसुरी मेथी, कांदा लसूण मसाला असेल तर तो घालावा. मिक्स करून घेऊयात आणि मस्त अशी चमचमीत झणझणीत ढाबा स्टाईल अख्खा मसूर बनवून तयार आहे. बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत तर अप्रतिम लागतो. तुमची चॉईस, तुम्ही पोळी पराठासोबत सुद्धा खाऊ शकता, इव्हन भातासुद्धा सोबत मस्त लागतं. कशासोबतही खा, पण एकदा नक्की बनवा. आणि या सोप्या पद्धतीने जर तुम्ही अख्खा मसूर घरी बनवला ना तर विश्वास ठेवा, ढाब्यावरती जाऊन किंवा कुठल्याही हॉटेलमध्ये तुम्ही अख्खा मसूर खाणार नाही, घरीच बनवाल, एवढा सुंदर बनतो. तुम्हाला जर भाजीला रस्सा थोडासा जास्त हवा असेल तर पाण्याचं प्रमाण वाढवावं. आपण व्यवस्थित भाजीला रस्सा ठेवलेला आहे, नाही जास्त पातळ नाही जास्त दाटसर. तर कशी वाटली तुम्हाला आजची आपली अख्खा मसूरची रेसिपी? प्लीज आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, सोबतच चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे swatis recipes पाहत राहा.